पत्नी आहे, पण याआधी ती एक स्त्री आहे, पण याआधी ती एक स्त्री आहे जिचा आम्हाला अभिमान आहे. सन्माननीय व्यासपीठ, वंदनीय गुरुजन वर्ग, इथे उपस्थित माझे सर्व मित्रमैत्रिणींनो, तुम्हा सर्वांना माझा नमस्कार. आज आठ मार्च म्हणजे जागतिक महिला दिन.
येस.
प्रथम सर्व महिला भगिनींना माझ्या जागतिक जा- जागतिक महिला दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. आजचा हा दिवस प्रत्येक महिले महिलासाठी सन्मानाचा आणि अभिमानाचा दिवस आहे. आजच्या दिवशी एकोणीसशे आठ मार्च रोजी अमेरिकेतील स्त्री कामगारांनी केलेल्या ऐतिहासिक ऐतिहासिक कामगिरीचा तसेच स्त्री शक्ती जागर आहे. आज स्त्री आज स्त्रीचे कार्यक्षेत्र फक्त चूल व मूल इतकेच इतकेच मार मर्यादित राहिले नाही, तर आज प्रत्येक क्षेत्रात स्त्रीने आपले प्र क- कर्तृत्व कर्तृत्वाचा ठसा उमटवला आहे. अत्यंत प्रतिकूल परिस्थितीमध्ये तिने आपले रक्षण श्रम केले आहे. जाता जाता मी एवढंच बोलेन, गंभीर नाही तर खंबीर आहे, गंभीर नाही तर खंबीर आहे, वार नाही तलवार आहे, फोडलेली नाही तर धार आहे. स्त्री म्हणजे स्त्री म्हणजे राख नाही तर पेटलेली अंगार आहे.
आता यानंतर आपल्याला सपना शिंदे ही विद्यार्थिनी आपलं मनोगत या ठिकाणी व्यक्त करत आहे. चालू.
आदिशक्ती तू, प्रभूची भक्ती तू, झाशीची राणी तू, मावळ्यांची भवानी तू, प्रयत्नांना लाभलेली उन्नती तू, आजच्या युगायुगाची प्रगती तू, आजच्या युगायुगाची प्रगती तू. वरील बोल आजच्या पिढींच्या महिलांनी अगदी साध्य करून दाखवले आहेत. आठ मार्च म्हणजे आंतरराष्ट्रीय महिला दिन. वैयक्तिक आणि व्यावसायिक उद्दिष्टे दररोज कठोर परिश्रम घेणाऱ्या महिलांचा कौतुक करण्याचा दिवस. आजही म्हणजे या एकविसाव्या शतकातसुद्धा अनेक ठिकाणी महिलांना पुरुषासमान वागणूक दिली जात नाही. स्त्री केवळ घरकामापुरतीच मर्यादित आहे असे असे समज अजूनही लोकांमध्ये बघायला मिळते.
बोल.
बता नहीं सकते इन बेटियों के कितने रूप है, बता नहीं सकते इन बेटियों के कितने रूप है, बस ये समझ लो सर्द मौसम में सुहानी सी धूप है, सर्द मौसम में सुहानी सी धूप है. अपमान मत करना नारियों का, इनके बल पे जग चलता है. पुरुष जन्म लेकर तो इन्हीं के गोद में पलता है, इन्हीं के गोद में पलता है. तिरंगे की शान तिरंगे की शान को बढ़ाना आता है, जो उठे गलत नज़र मेरे वतन की तरफ तो उन्हें झुकाना आता है.
हा.
ये हिंदुस्तान की बेटियां है साहब, इन चूड़ियों वाले हाथों को हथियार भी उठाना आता है, हथियार भी उठाना.